सगळ्यात जास्त अट्रॅक्टिव्ह म्हणजे आकर्षक रंग कोणता आहे सांगू? रेड म्हणजे लाल. बघा कसा उठून दिसतो ना रेड कलर. लाल रंगाचं फूल पहा किती सुंदर दिसतं ना. असाच लाल रंग आवडणारा एक लालू होता, त्याची गोष्ट सांगतो. लाल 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 लालू लाल, त्याला आवडतं सगळंच लाल. त्याला आवडतात ऍपल लाल, वॉटरमेलन म्हणजे कलिंगडाचा गर पण लाल, टोमॅटोही कसा लाल टुचूक, लालू खातो कुचुक कुचुक. सँडविच मध्ये खातो बीट केचप, सँडविच मध्ये खातो बीट केचप, खातो लालू गप गप गप. एकदा दिसली रेड चिली म्हणजे लाल मिरची, खाल्ली त्याने लागली उचकी. ती इतकी तिखट होती तोंडाला आग लागली. तो पळत पळत फायर ट्रक कडे गेला. फायर ट्रकने आग विझवली, ती पण लाल रंगाची होती. परत येताना रोडवर होता सिग्नल. लाल सिग्नलला सगळे थांबले. त्याने पाहिली रेड कलरची मस्त कार. तिथून काका आले, त्यांनी लालूला दिला लाल रंगाचा हार्ट शेपचा बलून. येताना लालूला रेड रोडचं गार्डन दिसलं. लालूचं आवडीचं फुल लाल गुलाब. लाल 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 लालू लाल, त्याला आवडतं सगळंच लाल. बघितलं किती ठिकाणी दिसतो ना रेड कलर म्हणजे लाल रंग. तुमच्या कलर बॉक्स मध्ये आहे का रेड कलर? सांगा पाहू. आता तुम्हाला तुमचा dada drawing काढून दाखवेन.
आज मी तुम्हाला काढून दाखवतो क्रिकेटवाला रेड कलरचा बॉल. तर हे बनलं माझं परफेक्ट सर्कल. तर मी आता त्याच्यामध्ये भरणार आहे खूप.
तर झाला माझा हा फर्स्ट. माझे दोन्ही ड्रॉइंग तुम्ही खाली तर बघू शकता. तर हे बघा, हे फक्त थोडंसं मी ब्लॅक दिलंय, पण काहीच नाही होत. तर तुम्हाला आवडलं तर तुम्ही काढून बघा. आपण पुन्हा भेटू, बाय.
काय मग काढून बघितली का ड्रॉइंग? आता तुम्हाला एक चॅलेंज देतो. एक बॉक्स घ्या आणि त्यात तुमची सगळी रेड कलरची टॉयज जमा करा. आपण पुन्हा भेटू. बाय.
ये जुई.